नमस्कार मित्रांनो, शिवा या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघू, आशूने शिवाला लग्न मंडपात आणलेलं असतं आणि तिला बघून सगळ्यांनाच धक्का बसलेला असतो. सीताई मात्र खूप चिडलेली असते आणि शिवाला आता ऐकून दाखवत असते. हीच ती शिवा आहे का? मोठ्या तोऱ्यामध्ये म्हणून गेली होती शिवा, जेव्हा आशू मला मानाने आणेल तेव्हाच हा शिवा परत घरी येणार, बरोबर आहे? हीच ती शिवा आहे का? का ग इतकी तोऱ्यामध्ये म्हणून गेली होती आणि लगेच आली, कुठे गेला तुझा तोरा आणि तुझा मान सन्मान? गहाण टाकलं की काय? आणि तू आशूबरोबर काय करतीये तुला विचारतीये मी. सीताई आता खूप मोठ्या आवाजात शिवाला विचारत असते, तू इथे काय करतीये आणि आशूसोबत काय करतीये हा माझा प्रश्न आहे, उत्तर देती का? शिवा खाली मान घालून सीताई बोलत असते आणि ती खाली मान घालून ऐकत असते. सीताई आता शिवावर आरोप करायला लागलेली असती, नुसतं माझ्या मुलाला पळून नेलं नाही, तू किडनॅप केलंय. शिवा तू ऐकलं का? तू माझ्या मुलाला किडनॅप केलंय. आशू म्हणतो, आई जरा ऐकतीस का तू? सीताई खूप चिडलेली असते, ती कुणाचाही काही ऐकत नाही. आशू सांगण्याचा प्रयत्न करतो पण ती काही ऐकत नाही. या मुलीला मी आता खडी फोडायला पाठवणार म्हणजे पाठवणार. मी शब्द दिला होता आणि आता ती सीताई शब्द पूर्ण करणार, ही खडी फोडायला जाणार. आशू म्हणतो, आई असं काही बोलू नको ग. ए आशू तू जरा शांत बस, या मुलीला अद्दल घडायलाच पाहिजे, जरा शांत बस. शिवाची आई म्हणते, ताई असं करू नका हो. सीताई म्हणते, बघा आई म्हणून तुम्हाला मुलीची काळजी वाटणं साहजिक आहे, पण हिला वेळेस दापलं नाही ना तर हिची गुंडगिरी अशीच वाढत जाणार. हिला एकदा तरी खडी फोडायला जाऊ द्या, म्हणजे हिला जरा अक्कल येईल. सीताई म्हणते, मलाही माझ्या मुलाची काळजी वाटतीये, त्यामुळे या मुलीचा बंदोबस्त मी करणार आहे. भाऊ म्हणता, सीता जरा ऐकून घे. हे बघा मी काहीही ऐकणार नाहीये आणि या वेळेला तर मी कुणाचंच काही ऐकणार नाहीये, मला जे हवंय तेच मी करणार. आशू म्हणतो, आई तिची काही चूक नाहीये ग, तू काय तिच्यावर आरोप लावतीये? आशू तुला माहित नाहीये ही मुलगी काय काय करू शकतीये आणि सगळं करूनही नामाने राहणार आणि स्वतःचं नावही पुढे येऊ देणार नाही. तू भोळा आहेस रे, तुला बघ कशी जाळ्यात अडकवते ती आणि अडकवलेलंच दिसतंय, म्हणूनच तू म्हणतोय शिवाची चूक नाहीये, बरोबर आहे का आशू? ताई म्हणते, आशू तुझ्या जीवावर बेतलं होतं ना तेव्हा तो हल्ला या मुलीने घडवून आणला होता, तुला आठवत नाही का? जुनं सगळं विसरून गेलं की काय? मागचं जरा आठव, म्हणजे ही मुलगी कशी आहे ना तुला कळेल. कळतंय का आशू? आशू तिला खूप सांगण्याचा प्रयत्न करतो, आई माझं जरा ऐकून घेतीस का तू? आशू तिला खूप समजून सांगण्याचा प्रयत्न करतो. ती म्हणते, आशू जरा थांब, या मुलीचा बंदोबस्त करू दे, मग तुला काय सांगायचंय ना ते सांग. सीताई म्हणते, सांग कुठं घेऊन गेली होती माझ्या मुलाला? ह्याचं लग्न होऊ नये म्हणून ना, बरोबर आहे ना? तुला याच्यासोबत राहायचंय, माझ्या मुलाचं लग्न होऊ नये, तो सुखाने राहू नये असंच तुला वाटतं ना? कुठं घेऊन गेली होती माझ्या मुलाला पळून, सांगतीस का शिवा? सीताई शिवाला म्हणते, तुमचं नातं संपलंय ना, मग त्याला जगू दे की सुखाने, का का त्याच्या माग लागलीये? सुखाने त्याला जगण्याचा अधिकार नाहीये का शिवा? सोडून दे माझ्या मुलाचा नाद. थांब, तू अशी बोलून काही ऐकणार नाहीये, मी बंदोबस्तच करते तुझा. शिवाची आजी म्हणते, तिने जर काही केलंच नसतं तर तुम्ही काय करणार आहे सीताई? थांबा, ते पोलीसच ठरवतील. सुहास पोलिसांना फोन लाव. सुहास खूप आनंदामध्ये पोलिसांना फोन लावण्यासाठी मोबाईल उचलतो, पण लक्षात येतं आत्ताच कीर्तीने सांगितलंय आशू मनाने गायब झाला होता, त्याला कोणी किडनॅप केलं नव्हतं, आणि आता परत जर सांगितलं तर सगळं सत्य समोर येणार.
आता सुहासला प्रश्न पडलेला असतो, नेमकी करायचं काय? भाऊ म्हणता, सीता जरा आतीच करतीये तू. हो, आती होतंय ना, तसं समजा मी आतीच करतीये, पण मला बंदोबस्त करायचा आहे. आशू खूप शांत आवाजात म्हणतो, आई जरा ऐकून घेतीये का? हे बघ आशू, माझी समजूत काढू नको. आई तुला माझं ऐकायलाच लागणार आहे, जरा शांत बस. सीताई सुहासला म्हणते, फोन लाव. सुहास लावत नाही. कीर्ती फोन लाव चल. कीर्ती म्हणते हो, पण कीर्ती फक्त फोन हातात घेते आणि लावतच नसते. काय रे, कुणालाच काही करायचं नाहीये का? मी काय सांगतेय तुमच्या डोक्यात शिरत नाहीये का? सीताई खूप चिडलेली असते. पोलिसांना फोन लाव अशी ती सारखी सांगते. सुहास आणि कीर्ती ऐकूनही न ऐकल्यासारखे करतात आणि फोनच लावत नाही. सीताई स्वतः फोन लावते आणि पोलिसांना म्हणते, नमस्कार, मी सीता बोलतीये आणि आरोपी माझ्यासमोर उभा आहे. पोलीस साहेब तुम्ही लवकर या. ती त्यांना विनंती करते, तुम्ही आत्ताच्या आत्ता या, आरोपी माझ्यासमोर उभा आहे. आणि ती लगेच फोन ठेवते. भाऊ म्हणतात, तू जरा अति करतीये, तुला कळतंय का? तुला भान आहे का तू काय वागतीये? ती म्हणते, हे बघा मला काही शिकवायला जाऊ नका. सीता कशाचाही मागचा पुढचा विचार करत नाही आणि डायरेक्ट पोलिसांना फोन लावून लगेच इथे येण्यासाठी बोलवून घेते. भाऊ म्हणतात, सीता बाद झालं, काही समजून घेतलं नाही काय नाही आणि लगेच शिवाला आरोपी म्हणून सांगतीये तू, तुला कळतंय का? अहो आरोपी समजून घेण्याचं गरजच नाहीये, शिवा आरोपी आहे, तुम्हाला कळतंय का? ती आरोपीच आहे. सीता म्हणतीये, भर लग्नात माझ्या आशूला पळून नेलं, तिचं सुख हिरवून नेण्याचा प्रयत्न केला, माझ्या आशूची अवस्था बघा आणि तुम्ही मला म्हणताय की तू काय करतीये ना विचार करता. शिवा गुन्हेगार आहे, तुम्ही जरा समजून घ्या. डोळ्यावर जी पट्टी बांधली ना ती काढा, म्हणजे शिवा काय ना तुम्हाला कळेल. आशू म्हणतो, अगं आई मी काय सांगतोय जरा ऐकून घेतीस का तू? आशू म्हणतो, अगं आई माझ्या इतकं तिलाही लागलंय, तिच्याकडे बघ की. सीता म्हणते, तिच्या कर्माची फळं आहे ती. भाऊ म्हणतात, कसली कर्माची फळं ग? आशूने शिवावर प्रेम केलंय, कळतंय का तुला? तुला बोलायचं काही भान आहे का सीता? सुजाता लगेच मध्ये बोलते, या सगळ्यामध्ये माझ्या मुलीची काय चूक आहे? नेहा म्हणते, आई जरा शांत बस. नेहा तू शांत बस. आशूला जर न्याय मिळणार आहे तर माझ्या नेहालाही न्याय मिळायला हवाय, कळतंय तुम्हाला? सीताई म्हणते, हो आशूला न्याय मिळणार आणि नेहाला सुद्धा न्याय मिळणार, कारण आज या दोघांचे लग्न होणार आहे, कळतंय तुम्हाला? तितक्यात तिथे पोलीस येऊन थांबलेले असतात. पोलीस येतात, सीताई म्हणते, ही आरोपी आहे, हिला पकडून न्या. शिवाची आई रडायला लागलेली असते. शिवाने अगं काहीतरी बोल, खरं काय सांग सगळ्यांना, म्हणजे तुला पोलीस धरून नेणार नाही. शिवा मात्र गप्पच उभी असते. सीताई म्हणते, ती काय सांगणार आहे? अहो ती आरोपी आहे, तिने गुन्हा केलाय आणि तिला बाजू मांडण्यासारखं काही नाहीये, त्यामुळे इन्स्पेक्टर साहेब हिला तुम्ही घेऊन जा. शिवाची आजी म्हणते, इन्स्पेक्टर साहेब माझ्या लेकरांनी काही केलं नाही. भाऊ म्हणतात, सीता गैरसमज आहे. सीताई म्हणते, कसलं गैरसमज? या मुलीने एकदा माझ्या मुलावर हल्ला केला, मी सहन केलं ना, पण या वेळेला नाही, आता जीवावर बेतलंय, मी सहन करणार नाही. आशू म्हणतो, इन्स्पेक्टर साहेब तुम्ही जरा एक मिनिट थांबा. आई तूही थांब, हिने काहीही केलेलं नाहीये. अरे आशू बाळा भोळा आहेस तू, हिने भुरळ घातलीये तुला, खोटं सांगून जाळ्यात ओढलंय, कळतंय का तुला? काय ग, काय सांगितलंय माझ्या मुलाला? आणि शिवा खाली मान घालून उभी असते. बघा हिच्याकडे सांगायला काही नाहीये ना, तर खाली मान घालून उभी आहे, कळतंय? यावरून कळतंय की ही गुन्हेगार आहे. सीता खूप चिडलेली असते आणि म्हणते, इन्स्पेक्टर साहेब या मुलीला माझ्या डोळ्यासमोरून घेऊन जा, लगेच घेऊन जा. आशू आता खूप चिडलेला असतो.
बास आई, आता बास, आता मला बोलू दे, कळतंय का तुला? जरा माझं ऐक. आणि गुरुजी म्हणतात आता मुहूर्त टळून चाललाय, फक्त 5च मिनिटं शिल्लक राहिलीत. सुजाताचे हात जोडून माफी मागतो आशू, म्हणतो हे बघ काकू, मला खरंच माफ करा, जे मी करणार आहे ना ते आता माझं मनाचं करणार आहे, मी कुणाचं काही ऐकणार नाहीये. 1 मिनिट द्या मला, मी 1 मिनिटात आलो. गुरुजी एकच मिनिटं थांबा, मी लगेच आलो. आशू 1 मिनिटं मागतो आणि पटकन आतमध्ये गेलेला असतो. सुजाता रडायला लागलेली असते आणि सीताला विचारते, सीता हे काय चाललंय? आशू आतमध्ये काय गेलाय? अगं माझ्या मुलीची काय चूक आहे? सगळ्यांना आता टेन्शन आलेलं असतं, आशू आत गेलाय, नेमकी करणार काय? आशू आतमध्ये जातो आणि शिवाचे आणि आशूचे डिवोर्स पेपर घेऊन येतो. भाऊ म्हणतात हे काय? भाऊ तुम्हाला माहिती आहे, हे माझे डिवोर्स पेपर आहेत. लक्ष्मण म्हणतो आशू तू काय करतोय तुला कळतंय का? आशू म्हणतो योग्य ते करायला चाललोय मी, आता मला कुणी अडवू नका. सीता म्हणते आशू काय करतोय तू? आई खूप आधी करायला पाहिजे होतं ते आत्ता करतोय मी. शिवाचा हात पकडतो आणि होमाची तिथे आणून उभं करतो. गुरुजी होम सुरू करा. आणि डिवोर्स पेपर असतात ते फाडतो आणि ते होमामध्ये टाकतो. काही लोकांना आनंद झालेला असतो तर काहींना धक्का बसलेला असतो. आशू नेमकी असं काय वागतोय? आशू जेव्हा पेपर फाडून होमात टाकतो तेव्हा शिवा रडायला लागलेली असते आणि कीर्तीला मात्र भयंकर राग येतो. जेवढा काय आटापिटा करून प्लॅन केलेला असतो तो सगळा फसलेला असतो. उलटा सगळा प्लॅन तिच्या आणि सुहासच्या अंगावर उलटलेला असतो. शिवाची आजी आई आनंदाने रडायला लागलेले असतात. आशू पोलिसांची माफी मागतो आणि म्हणतो घरातल्या लोकांचे गैरसमज झाले होते त्यामुळे तुम्हाला इथे यायला लागलं, पण आता माफ करा, गैरसमज दूर झालेत, काही गरज लागली तर परत आम्ही फोन करू. आणि आशू पोलिसांना हात जोडून काढून देतो. सुजाता रडायला लागलेली असते, म्हणते आशू तू शिवासोबत लग्न कराय. नेहा म्हणते आई आशू जे करतोय ते योग्यच करतोय, कारण शिवाच त्याच्यासाठी योग्य आहे, मी नाही. सीताला धक्का बसलेला असतो, आशू नेमकी काय करतोय. सुजाता रडायला लागलेली असते आणि कीर्तीला भयंकर चीड आलेली असते. आशू म्हणतो गुरुजी लग्न लावताय ना, सुरू करा की मंत्र. भाऊ म्हणतात आशू लग्न झालंय ना रे एकदा. भाऊ लग्न झालं होतं पण ती तडजोड होती, पण आता तसं काही नाहीये, आता आमचं प्रेम आहे म्हणून लग्न होतंय. भाऊंना खूप आनंद झालेला असतो. आशू म्हणतो माझ्या लक्षात आलंय शिवा माझ्यासाठी योग्य जोडीदार आहे आणि शिवावरच माझं प्रेम आहे आणि माझ्या इच्छेने मी त्याच्याशी लग्न करायला तयार आहे. माझ्यावर काही जबरदस्ती नाही किंवा कुणाच्या दबावाखाली करत नाहीये. भाऊ माझ्या मनाला जे वाटतंय ना तेच मी करतोय. हे ऐकून सीताला मात्र अजूनच राग आलेला असतो. आशूला आशूची चूक कळालेली असते आणि ती त्याने मान्यही केलेली असते. तो आता हार घेतो आणि एक शिवाला देतो आणि एक तो घेतो. सीता म्हणते आशू हे काय चाललंय कळतंय का तुला? आई मी का करतोय, कशासाठी करतोय तुला सगळं सांगतो, फक्त मुहूर्त एकदा टळता कामा नाही. मुहूर्त संपला की मी तुला सगळं काही स्पष्टीकरण देतो. शिवाला मात्र आश्चर्य झालेलं असतं आणि ती आश्चर्याने रडतही असते आणि आशूकडे एकटक बघत असते. सगळ्या लोकांना खूप आनंद झालेला असतो. सीता, कीर्ती भयंकर रागामध्ये असतात.
शिवाचा हात पकडलेला असतो आणि फेरे चालू झालेले असते. प्रत्येक फेऱ्याला एक वचन आशू शिवाला देत असतो. आशू म्हणतो, मला माहिती आहे खूप गैरसमज झाले, आपण खूप लांबही गेलो होतो, पण या अग्नीच्या साक्षीने सांगतोय परत कुणाचं काही ऐकणार नाही आणि गैरसमज करून घेणार नाही आणि आपल्यामध्ये परत कधी दुरावा येणार नाही. मी आज तुला वचन देतोय शिवा. आशू फेरे घेताना प्रत्येक वेळेला काही चूक झाली ती सगळं सांगत असतो आणि आता विश्वास ठेवणार आणि प्रत्येक वेळेला विश्वासच ठेवणार, कोणाचं काही ऐकून विचित्र काही वागायला जाणार नाही. सीताईला मात्र मोठा धक्का बसलेला असतो. ती एकटक बघत उभी राहिलेली असते. भाऊंना खूपच आनंद झालेला असतो. आशू म्हणतो, तुझ्यावर असलेला विश्वास कधी डगमगू देणार नाही आहे, तो विश्वास कायम तसाच ठेवणार. चूक झाली आहे मी मान्य करतो. आशू म्हणतो, या विश्वासाने आपलं नातं अजून घट्ट करण्याचा प्रयत्न करीन आणि चुका कधीच होणार नाही हा प्रयत्न करीन. शिवा तुला समजून घेण्याचा हा आशू कायमच प्रयत्न करीन. आशूची चूक झाली आहे ही आशूला मान्य असते आणि शिवासमोर तो सगळं काही कबूल करत असतो आणि तिला सांगतो, परत मी चुका करणार नाही, तुला वचन देतोय. शिवा बिचारी काही बोलत नसते. आशू काय सांगतोय ते फक्त मन लावून ऐकत असते. आशू म्हणतो, आई तुला सून म्हणून घरात लक्ष्मी हवी होती ना, पण माझ्या नशिबात दुर्गाच हवी होती आणि ती दुर्गा म्हणजे शिवा आहे. हिचा आता तू आनंदाने स्वीकार कर. सीताला खूप राग आलेला असतो आणि ती खूप रागाने बघत असते. हे सगळं दिव्या मागे लपून बघत असते आणि तिला आता भीती असते, आपलं सत्य समोर आलं तर आपली फजिती होणार, आपल्याला घरातही कोणी घेणार नाही आणि बाहेरही आपलं काही नाहीये, आपण पुरते फसलोय. दिव्या लांबून सगळं काही बघत असते आणि ती खूप घाबरलेली असते. आशू म्हणतो, शिवा तू जशी आहेत ना तशी मी स्वीकारली आहे आणि तसं तुझ्यावर प्रेम करणार आहे, यामुळे इथून पुढे मी चुकणार नाही याची नक्कीच तुला खात्री देतो. आशू म्हणतो, शिवा तुझ्याकडून बऱ्याच गोष्टी शिकायला मिळाल्या आणि अजूनही बऱ्याच गोष्टी मी शिकत राहणार, कारण तुझ्याकडून शिकण्यासारखं खूप काही आहे. आशू म्हणतो, चौथं वचन स्वाभिमानाचं. शिवा तुझ्या स्वाभिमानाला कधीही धक्का लागू देणार नाही याची काळजी मी नक्कीच घेईल. तुझा अपमान होणार नाही याची काळजी घेईन आणि पहिलं प्राधान्य तुला देईन शिवा. आशू म्हणतो, शिवा माझ्या आयुष्यात तुझी जागा कुणीच घेऊ शकत नाही, तसा प्रयत्नही कुणी केला तरी तो मी हाणून पाडेल. हे म्हटल्यावर मात्र सीता आईला खूप राग आलेला असतो आणि ती अजूनच रागाने बघायला लागलेली असते. आशू म्हणतो, नेहमी माझ्यासाठी तुझा जीव धोक्यात घातलाय शिवा, पण आता इथून पुढे तुझ्यासाठी मी माझा जीव धोक्यात घालणार, मी नेहमी तुझ्या पुढे असणार शिवा. शिवा तुझ्या डोळ्यात कधीच पाणी येऊ देणार नाही, आपण दोघं एकत्र राहू आनंदाने आणि एकत्र सुखाने संसार करू. आशू म्हणतो, दिलेला शब्द मोडणार नाही, दिलेला भरोसा तोडणार नाही आणि धरलेला हात सोडणार नाही. आशू खूप प्रेमाने सगळं काही सांगत असतो. कीर्तीला आणि सीताला खूप राग आलेला असतो आणि आता त्या रडायलाही लागलेल्या असतात.
सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंदाचं हसू असतं. सगळ्यांना खूप आनंद झालेला असतो. सगळ्यांनी जो प्रयत्न केला आहे शेवटी तो यश मिळालेलं असतं. प्रयत्न खरंच यशस्वी झालेला असतो आणि खरी जोडी असते आशू आणि शिवाची आणि ती समोर आलेली असते. सगळे प्रयत्न करून ते सक्सेस झालेले असतात आणि कीर्ती आणि सुहास, दिव्या सगळं करूनही हरलेले असतात आणि सीताई बिचारी पोराचं समोर बघून गप्प झालेली असते, कारण आशूपुढे तिचं काही चालत नसतं. आशूला खूप आनंद झालेला असतो. त्यांनी शिवासोबत लग्न केलंय आणि तिचा हात आयुष्यभरासाठी घेतलेला असतो. तसं त्यांनी सगळ्यांसमोर वचनही दिलेलं असतं, शिवा तुझा हात मी कधी सोडणार नाही. शिवालाही खूप आनंद झालेला असतो, कारण शिवा म्हणालेलीच असती, प्रेम मागून घेता येत नाही किंवा हिसकावताही येत नाही, ते मिळायचं असेल तर ते मिळतंच. आणि शिवाचा शब्द खरा ठरलेला असतो. तिचं प्रेम खरं असतं आणि ते तिने मिळवलेलंच असतं. मित्रांनो, उद्या काय होणार आता जरा वाट बघायला लागणार. आज आपण इथेच थांबूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.